शाश्वत शेती हे जे कृषी मूलतत्वे या विषयामध्ये असणारं जे काय प्रकरण आहे शाश्वत शेतीबाबतचं, ही शाश्वत शेती ही संबंधित येते ती म्हणजे सेंद्रिय शेती, पर्यावरण या विषयाच्या संबंधित येते. आता तुम्हाला सेंद्रिय शेती हा विषय द्वितीय वर्षामध्ये आहे, त्यामुळे त्याच्यावर ओझरता आपण बोलूया. सेंद्रिय शेतीमध्ये जपानचे जे शास्त्रज्ञ आहेत ते म्हणजे मसनोबू फुकुओका यांनी त्यांच्या वन स्ट्रॉ रिव्हॉल्युशन या पुस्तकामध्ये लिहिलेले आहे. जे वन स्ट्रॉ रिव्हॉल्युशन हे पुस्तक त्यांनी लिहिलं, त्या पुस्तकामध्ये जमीन, पर्यावरण, जमिनीतले जीवाणू, तसंच पर्यावरणपूरक शेती आणि जे अन्नधान्य आपण खाणार आहेत किंवा ज्या जमिनीवर आपण जगणार आहोत, आपल्या पिढ्याही जगत आलेल्या आहेत आणि आपणही पुढे जगतोय आणि आपण पाठीमागच्याही पिढ्या त्या जमिनीवर जगत आलेलो आहोत. म्हणजे शेती ही एक आपल्या उपजीविकेचं प्रमुख साधन आहे. बरेच जण म्हणतात की आम्हाला शेती नाही म्हणून मग शेती कशी नाही, मग आम्ही शेती करत नाही. असं नाही, प्रत्येक जण हा शेती या घटकावर प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या अवलंबून आहे. त्यामुळं शेतीमधून निघणारं जे अन्नधान्य आहे किंवा पिढींच्या ज्या गरजा आहेत त्या आपल्याला कशा स्रोतामधून उपलब्ध होतील आणि कशा उपलब्ध होतील आणि ती कशी असेल या संदर्भातला हा चॅप्टर महत्त्वाचा आपल्याला दिलेला आहे, तुमच्या डोळ्यासमोर आहे. याच्यामध्ये शाश्वत शेतीमध्ये मी आत्ताच बोललो, जे शास्त्रज्ञ आहे, सूक्ष्मजीव शास्त्रज्ञ आहेत ते जपानचे जे शास्त्रज्ञ, परत नाव सांगतो, मसानोबू फुकुओका, त्यांनी फुकुओका शेती पद्धती अवलंबिली. त्याच्यामध्ये तिला नाव देण्यात आलं शून्य मशागत तंत्रज्ञान. मशागत न करता शेती करायचं आणि म्हणजेच मातीतले जीवाणू वाढतील, पिकाचे अवशेष मातीमध्ये कुजवायचे, मातीमध्ये कुजला तर मातीचा कर्ब वाढेल, कर्बग्रहण वाढला तर त्या ठिकाणी अन्नद्रव्याची उपलब्धता मातीमध्ये वाढेल. आणि आपण जे आजची शेती करतोय या शेतीमध्ये आणि त्या शेतीमध्ये काय बदल असेल या संदर्भातला प्रकाश झोतातला असणारा हा चॅप्टर तुम्हाला दिलेला आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाश्वत शेती, आणि अगोदर समजून घ्या शाश्वत शेती नेमकी काय. शाश्वत शेती म्हणजे भावी पिढीसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत स्रोतांना कोणत्याही स्वरूपाची हानी न पोहोचू देता वर्तमान गरजा भागवण्यासाठी अवलंबिण्यात आलेली शेती पद्धती म्हणजे शाश्वत शेती होय. हे लक्षात असू द्या. व्याख्या जेवढी मी सांगितली तेवढी व्याख्या परफेक्ट तुम्हाला लिहिणं आवश्यक आहे.
भावी पिढीसाठी आवश्यक असलेल्या स्रोतांना समजून घ्या. भावी पिढीसाठी आवश्यक असलेले म्हणजे आपण जी जगतोय किंवा आपल्या नंतरची जी पिढी येणार आहे यांना जगण्यासाठी पृथ्वीवर आवश्यक असलेला मूलभूत स्रोत म्हटलं तर शेती आणि पीक उत्पादन, अन्नधान्य आहे. मानवाच्या तीन गरजा, अन्न, वस्त्र, निवारा, त्यापैकी पहिली प्रमुख गरज येते म्हणजे ती अन्न. मग ही अन्नाची गरज जर आपल्याला जर भागवायची असेल तर हा जो पिढीसाठी आवश्यक असलेली शेती आणि शेतीवर उत्पादित केलेला माल ही मूलभूत स्रोत झाली. हे काय झाले? मूलभूत म्हणजे आपली गरज आहे, एकदम पहिली फ्रंट लाईन म्हणजे पहिला पहिली पायरी आहे. या पहिल्या पायरीला मग कोणती जमीन असो, पर्यावरण असो किंवा पीक उत्पादन पद्धती असो, यांना कोणत्याही स्वरूपाची हानी न पोहोचू देता, त्यांना हानी पोहोचू द्यायची नाही, त्यांना हानी न पोहोचू देता इतर कोणतंही चुकीचं काम आपल्याला शेती करत असताना करायचं नाही, हे याच्यातून निष्पन्न होतं. आणि आपल्याही गरजा त्या ठिकाणी भागल्या पाहिजेत. म्हणजेच काय म्हटलंय त्या ठिकाणी, कोणत्याही स्वरूपाची हानी न पोहोचू देता वर्तमान पिढीच्या गरजा भागवण्यासाठी अवलंबण्यात आलेली, अवलंब म्हणजे ती शेती करत असताना त्या बाजूंचा, या तत्वांचा अवलंब आपल्याला करणं गरजेचं आहे. म्हणजे हे तत्व जर पाळले तर निश्चित आपल्याला ही शेती करत असताना आपल्याला अडचणी येणार नाहीत. या भागवण्यासाठी अवलंबण्यात आलेली शेती पद्धती म्हणजे शाश्वत शेती होय. आता या ठिकाणी दोन ते तीन व्याख्या आहेत, आपण दोनच व्याख्येवर फोकस करणार आहे. आता यामध्ये ही पहिली व्याख्या सांगितली, आता दुसरी व्याख्या अजून एक दुसरी व्याख्या काय सांगेल? शाश्वत शेती म्हणजे जमीन, पिके, पशुधन, वैद्यकीय सॉरी वन्यजीव, मासे, पर्यावरण इत्यादी पुनर्जीव जे निसर्गात आहेत, पुनर्जीव करण्याजोगे स्रोतांचा काय करणं, प्रतवारीचा घसारा न होऊ देता. म्हणजे या ठिकाणी सगळ्यात म्हणजे दुसरी व्याख्या काय सांगते, जमीन असतील, पिके असतील, वने असतील, पशुधन असतील, वन्यजीव म्हणजे शेतात असणारे इतरत्र प्राणी जे शेतावर फिरतात, मासे, पर्यावरण इत्यादी पुनर्जीव जे काही आहे ते निसर्गातली साखळी करण्याजोगे स्रोत जे काही आहेत यांच्यामुळे निसर्ग आहे, हे लक्षात ठेवा. या स्रोतांचा जी प्रतवारी आता निसर्गात आहे त्या प्रतवारीचा म्हणजे त्याची जी भाग आहे त्याचा घसारा न होऊ देता संतुलित व्यवस्थापन करून वर्तमान व भावी पिढीसाठी अन्न, वस्त्र, निवारा यांचा पुरवठा करणे होय, याला शाश्वत शेती म्हणायचं. म्हणजेच काय सांगितलंय, शाश्वत शेती आपल्याला शेती करत असताना दोन व्याख्या तुम्हाला मी मुद्दाम सांगितल्या.
पहिल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गरजा शेतीवर आहेत आणि शेतीवर गरजा असल्यानं आपल्याला जो पायाभूत गरज असलेला मूलभूत स्रोत म्हणजे जमीन आहे आणि पर्यावरण आहे, यांना हानी पोहोचू द्यायची नाही. आणि आपल्याला आजची जी गरज आहे तशीच आपल्यामुळे पुढची जी पिढी येणार आहे आपल्यानंतरची, तीही शेती करणार, तीही अन्नधान्य उत्पादित करणार, त्यांनाही अन्नाची गरज आहे. त्यांनाही आपल्या नजरेसमोर ठेवून शेती करण्याची जी पद्धत आहे त्याला शाश्वत शेती म्हटलं आहे. आणि परखडपणे हे सांगितलेलं आहे या ठिकाणी, जमीन, पिकं, वन, पशुधन, वन्यजीव, मासे, पर्यावरण यांना कसलीही हानी पोहोचू द्यायची नाही. हे काय एक प्रमुख स्रोत आहेत निसर्गाला स्थिर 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 ठेवण्यासाठी आणि स्थिर राहण्यासाठी. या स्रोतांना आपल्याला हानी पोहोचू नाही. समजा याच्यापैकी एखाद्याला हानी पोहोचली म्हणजे पशुधन कमी झालं, नैसर्गिक साखळी म्हणजे पशुधनापासून आपल्याला काय मिळणार आहे प्रमुख सांगा बरं, म्हणजे त्या ठिकाणी शेणखत मिळणार आहे. काय मिळणार आहे? शेण. मग आता हे शेण आपल्याला पशुधनाकडून मिळेल. मग आता हे शेण पशुधनाकडून जर पशुधन कमी झाले तर आपल्याला शेणाची उपलब्धता होईल का नाही? म्हणजे हे शेण कुठं वापरणार आपण? मातीला सेंद्रिय खत म्हणून पिकाला वापरलं जाणार. म्हणजे त्यांची संख्या आपल्याला शेतावर किंवा आपल्यासोबत ही स्थिर ठेवावी लागेल, वाढवावी लागेल, याकरिता त्यांचा घसारा होऊ द्यायचा नाही. दुसरी गोष्ट पर्यावरण. पर्यावरणामध्ये काय येलं? सगळ्यात आपण वाचतो की झाडे लावा झाडे जगवा. आपल्या भाषेमध्ये पुन्हा कृषी गुणतत्वेमध्ये एक किंवा मृदसंधारण विषय म्हणतो आपण याला, त्याच्यात एक घोषवाक्य आहे म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा. तेच काम पाणी फाउंडेशन करतंय. एक तर सिने अभिनेता आमिर खान सारखा तिथे येऊन तो पाणी अडवा पाणी जिरवा असं म्हणतो का? दुष्काळ सदृश्य परिस्थिती येऊ नये, उद्भवू नये, पाणी पिण्याच्या पाण्याला अडचण होऊ नये आणि पर्यावरण निसर्गाची हानी होऊ नये, भूगर्भातली पाण्याची पातळी वर येऊ वरती राहावी, खोल जाऊ नये, म्हणून हे सगळे कामं ते करत असतात. पण शाश्वत शेतीच्या मुद्द्याकडे जर आपण आलो तर जमीन, पिकं, वन, पशुधन, वन्यजीव, मासे, पर्यावरण. मासे जरी म्हटलं तर पाण्यात आहे, पाण्यात मासे आहेत म्हणजे काय? आपल्याकडे वाम जातीचे मासा असतो, तो काय करतो? पाण्यामधलं शेवाळ खातो, जे शेवाळ आहे ते शेवाळ खाऊन टाकतो. परिणामी काय होतं? पाणी स्वच्छ होतं. वन असलं म्हणजे जास्त प्रमाणात वने, वने म्हणजे एकदम दाटीची झाडं लावा, झाडांची संख्या वाढवा, झाडे लावा, झाडे जगवा आपण असं म्हणतो का? आपल्याला श्वासोच्छवासासाठी जो लागणारा ऑक्सिजन आहे हा ऑक्सिजन हा त्यापासून मिळणार आहे आणि तो शुद्ध होणार आहे. करिता या पर्यावरणाची हानी न होऊ देता झाडं तोडायची असेल तर झाडं तोडू नका, उलट त्या ठिकाणी किमान एक जणांनी दहा झाडं जर शेवटपर्यंत मोठे होईपर्यंत लावले तर निश्चित आपल्या पर्यावरणामध्ये बदल होतील. आणि या स्रोतांना आपल्याला त्यांचं प्रतवारी जी आहे त्याचा घसारा होऊ द्यायचा नाही. निसर्ग बदलला, त्यांचाही घसारा बदलणार आहे, म्हणजे त्यांची घसारा होणार. घसारा म्हणजे काय? एक झाड तोडलं तर आपल्याकडून त्याच्याकडून जो काही कर्ब आहे, निसर्गामध्ये प्रदूषणयुक्त असणारा कार्बन आहे, कार्बन डायऑक्साईड, हा कार्बन डायऑक्साईड त्यामध्ये निसर्गामध्ये वाढेल, परिणामी आपल्याला त्रास होईल. यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्यांचं संतुलन राखावं लागेल. त्यांचं व्यवस्थापन अगोदर करा, नंतर वर्तमान, वर्तमान म्हणजे आपण आपण सध्या काय होतोय, शेतीवरच जगतोय. आणि भावी पिढी म्हणजे आपली मुलं किंवा मुलांची मुलं यांच्यासाठी ज्या तीन मानवाच्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, यांचा त्या शेतीतून पुरवठा करणं म्हणजेच काय करणं, त्यालाच म्हटलं जाईल शाश्वत शेती. आता या दोन व्याख्या मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे शेती करत असताना आपण ज्या शेती करत असताना जे मुद्दे आपल्या हातात घ्यायचे ते म्हणजे काय, कोणतंही खत औषध हे शिफारसीप्रमाणे द्या, प्रमाणापेक्षा वापरू नका. अन्न विषमुक्त होईल, विषमय होणार नाही याची काळजी घ्या. या सगळ्या गोष्टी का विचारात घ्यायच्या, तर त्याचं कारण आहे आपल्याला पर्यावरण पूरक शेती करायची आहे. म्हणून मी तुम्हाला शास-, सेंद्रिय शास्त्रज्ञाचं नाव सांगितलं, मसुनोबू फुकुओका सेंद्रिय शेती पद्धत म्हणजे काय त्यांनी सांगितलं मी तुम्हाला. एवढा मोठा अभ्यास आहे, त्यांनी फुकुओका शेती पद्धती विकसित केली, आज त्याची गरज आहे. तर त्या ठिकाणी या सगळ्या मुद्द्याकडे आपण जर गेलो तर त्या ठिकाणी या शाश्वत शेतीचा भाग खूप मोठा आहे, महत्त्वाचा आहे. पुढचा मुद्दा घेऊया आता, याच्यापासून शाश्वत शेतीचे फायदे काय आहेत, काय होईल याच्यामुळे. प्रकर्षानं त्या पाच फायदे दिलेले आहेत पहा तुम्हाला. हे पाच फायदे काय आहेत ते आपण पर मी इथं लिहिलेले आहेत ते पहा. पर्यावरणाचं संतुलन राखणे, पर्यावरणाचं संतुलन राखणे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा आहे पीक उत्पादन खर्च कमी असतो. या पद्धतीमध्ये पीक उत्पादनाचा खर्च कमी असतो.
आता पीक उत्पादनाचा खर्च कमी असेल कसा, याच्यामध्ये काही मर्यादा आहेत. शेती करत असताना त्याची तत्व आपल्याला पुढे पाहिजेत. म्हणजे शे-, शे-, शाश्वत शेतीच्या व्याप्तीचे घटक तुम्ही ज्यावेळेस आपण पूर्ण पाहू त्यावेळेस या मुद्द्याचा तुम्हाला उकाला होईल. म्हणजे उत्पादन खर्च कमी कसा करायचा तेही याच्यामध्ये प्रकर्षाने दिसेल. शुद्ध पर्यावरण व हानिकारक अवशेष नसलेले अन्न हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे शाश्वत शेतीचा तिसरा फायदा तो म्हणजे काय, शुद्ध पर्यावरण हानिकारक नसलेले अन्न शाश्वत शेतीद्वारे केले जाते. पर्यावरण शुद्ध करणं, पर्यावरण म्हणजे शेती करत असताना आपल्याकडून शेतीला किंवा शेतीचं प्रदूषण होणार नाही याची काळजी आपल्याला घेणं आवश्यक आहे. म्हणजे शुद्ध पर्यावरण हानिकारक नसलेले अन्न, पर्यावरण शुद्ध झालं तर आपल्याला तयार होणारे जे अन्न आहे ते शाश्वत शेतीद्वारे केलं जातं. अन्न जे खातोय आपण सध्या, मी याच्या अगोदर बोललेलो असेल किंवा परत एकदा बोलतो, कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाची शिफारशीपेक्षा जास्त जर तुम्ही फवारणी केली आणि ती फवारणी केल्यानंतर ते त्या झाडाचं, फळ झाडाचं किंवा फळभाज्याचं आपल्याला फळ तोडत असताना कोणत्या प्रकारचं औषध फवारले त्यासाठी त्या ठिकाणी प्रतीक्षा कालावधी दिलेला आहे, किती दिवस थांबायचे, त्याच्या आत तोडलं आणि प्रमाणापेक्षा जास्त तुम्ही औषध फवारलं तर त्या फळामध्ये किंवा त्या भाजीपाल्यामध्ये, फळभाज्यामध्ये त्या फवारलेल्या औषधाचा अंश त्यामध्ये उतरू शकतो. परिणामी काय होईल, ते फळ फळभाजी ही त्यामध्ये विषाचा अंश त्या ठिकाणी उतरू शकतो. म्हणून शाश्वत शेती, म्हणून शुद्ध पर्यावरण आणि हानिकारक नसलेले अन्न शाश्वत शेतीद्वारे केले जातं, याला प्राधान्य आहे पहा. त्याच्यानंतर निव्वळ सामाजिक नफा शाश्वत शेतीद्वारे वाढतो. सामाजिक नफा म्हणजे पहा, कोणतंही जुन्या पिढीमध्ये हे चालायचं, त्याला इर्जिक असा शब्द वापरायचे पहिले. कसा? इर्जिक म्हणजे कसं, आपल्या शेतावर कामाचा लोड वाढला तर आपल्याला सोबत कोणी काम करू लागायला येईल का, तर हो, जसं नांगरणी करायची तर आपले दोन बैल नांगर, आपण स्वतः त्या शेजारच्या जे काय आपलं आपण सावडी म्हणायचो आपण त्याला थोडक्यात, त्याला सोबत घेऊन नांगरणी त्याच्या शेतात चार दिवस करायची, नंतर त्यांनी मग त्याचे बैल सगळा सराजम घेऊन यायचं, आपल्या शेतावर यायचं, मग आपल्याकडे चार दिवस, म्हणजे वाटून काम, तुझं करू नंतर आपण करू. सामाजिक दायित्व एक तयार होतं आणि याच्यातून आपल्याला जो पीक उत्पादनासाठी नांगरणीचा जो निव्वळ खर्च होणार आहे तो शून्य होऊन जातो. म्हणून त्या ठिकाणी दिला निव्वळ सामाजिक नफा शाश्वत शेतीच्या दर. असे अनेक कामं आहेत.
ते आपण शेतीचे करू शकतो. म्हणजे जुनं ते सोनं, जुनी पिढी जे करायची ती सोनं होतं असं आपण म्हणतो, ओल्ड is gold, त्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा आहे, प्रतिकूल हवामान व बाजारभावामुळे होणारे नुकसान टाळता येते. प्रतिकूल हवामान म्हणजे कसं, सध्या वातावरण बदललेलं आहे. प्रतिकूल हवामानामध्ये आपल्याला काय करावं लागेल, तर बदललेल्या वातावरणानुसार आपल्याला वर आपण जी शेती सध्या करतोय त्या वातावरणाच्या बदलानुसार त्या ठिकाणी शेती करावं लागेल. मग काय करावं लागेल, प्रतिकूल हवामान येतंय म्हणजे काय होतंय, धुकं येतंय, दाट धुकं येतंय. अशा वेळेला अशा परिस्थितीला आपल्याला काय करावं लागेल, प्रतिकूल अशी त्या पिकाचे वाणही आपल्याला निवडावं लागतील. म्हणजे काय होईल, त्या वातावरणाच्या बदलाचा परिणाम ते पिकाच्या त्या जातीला मध्ये असणारे जे गुण आहेत ते त्या वातावरणाला प्रतिकार करतील आणि परिणामी उत्पन्न चांगलं येईल. तसंच बाजारभावामुळे होणारं नुकसान टाळते. बाजारभावामुळे, बाजाराचा एक नियम आहे, आपल्याकडचं भारतीय मार्केट कसं आहे तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये कसं आहे, बाजारात एखादी वस्तू जास्त आवक झाली की त्या ठिकाणी काय होते, त्याची किंमत कमी होते. कमी होते म्हणजे आवक वाढली म्हणून किंमत कमी झाली. थांबून थांबून जर टप्प्याखाली विकलं तर काय अडचण, किंमत येणार नाही आणि स्थिरता येईल बाजारभावात. या अशा परिस्थितीनुसार आपल्याला त्याच्याकडे तशा बाजारभाव येण्यासाठी आपल्याकडे पालेभाज्या, धान्य याच्यासाठी साठवणूक करण्यासाठी सोयी सुविधा आपल्याला या याच्यातून करता येतात. आणि हे करत असताना हे करत असताना जे काही आपल्याला शाश्वत बदल करायचे आहेत शेतीवरचे, शाश्वत म्हणजे काय, जे खरं आहे ते पुढे येईल. शाश्वत म्हणजे काय, जे खरं आहे ते पुढे येईल अशाला म्हणून त्याला म्हटलंय शाश्वत. आपण जे बोलतोय ते खरं करून दाखवा, आपण जे करणार आहे ते प्रत्यक्ष अवलंब करून दाखवा, त्याला म्हटलेलं आहे शाश्वत. नुसतं बोलण्यातून उपयोग नाही, त्याचा अवलंब करा शेतावर, तर त्या ठिकाणी या शाश्वत शेतीचा आपल्याला पुढच्या आपल्या पिढीला, वर्तमान पिढी म्हणजे आपण सध्याची पिढी, भावी पिढी, त्यानंतर पुढे पिढ्या येणार आहेत, पुढची पुढच्या पिढ्या येणार आहेत, या सगळ्यांच्या गरजा आपल्याला या शेतीतून भागवायच्या आहेत. करिता आपण त्या ठिकाणी या दोन गोष्टीचा विचार जर केला तर या ठिकाणी याच्यावर प्रश्न काय येतो, तर प्रश्न येईल शाश्वत शेतीची व्याख्या आणि शाश्वत शेतीचे फायदे लिहा, असा या दोन मुद्द्यावर तुम्हाला प्रश्न परीक्षेला येईल. तर त्याचं उत्तर लिहिताना दोन्हीपैकी एक व्याख्या आणि हे पाच फायदे लिहिले तर तुम्हाला त्या प्रश्नाला किती गुण आहेत ते तुम्हाला परिपूर्ण पडतील. धन्यवाद. आपण थांबू. आपल्या व्हिडिओला सर्व विद्यार्थ्यांनी पहा, लाईक करा आणि चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.